पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर. सोलापूरमध्ये खूप चर्चा झाली की दोन्ही तरुण आमदार हे खासदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात आले. Ram Satpute विरुद्ध प्रणिती शिंदे, भाजप विरुद्ध काँग्रेस. भाजपचा एक युवा चेहरा, आक्रमक चेहरा, प्रणिती शिंदे दुसरा आक्रमक चेहरा सोलापुरातला. असं बोललं गेलं. हे बाहेरचे आहेत, माळशिरसचे आमदार आहेत, मूळ त्यांचं बीड आहे. प्रणिती शिंदे म्हणाल्या की मी स्थानिक आहे, आमदार आहे. मतं अशी पडली आहेत, प्रणिती शिंदेंना मतं मिळाले 6,20,000, राम सातपुतेंना मतं मिळालेत 5,46,000. सुशीलकुमार शिंदे सोलापूरमधून मागच्या वेळेस हरले होते, मागच्या मागच्या वेळेस हरले होते. वंचित फॅक्टर मागच्या वेळेस तिथे होता, पण यावेळी तिसरा उमेदवार जो आहे तो अगदी 10,000वर आहे. म्हणजे मुस्लिम मतं प्रणिती शिंदेंना एक हाती गेलेत असं म्हणता येईल. पण लिंगायत मतांचं ध्रुवीकरण झालंय का सर? काय वाटतं, भाजपचा पराभव?
एका ओळीत सांगायचं तर आईच्या आणि वडिलांच्या पराभवाचा वचपा हा मुलीनं म्हणजे प्रणिती शिंदेंनी सोलापूरमध्ये काढला. दोन वेळा भाजपकडनं सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला, एकदा प्रमिला सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता आणि या लेकीनं आईवडिलांच्या पराभवाचा वचपा काढला. लिंगायत मतं ही विभागली जातील, मोठ्या प्रमाणात प्रणिती शिंदेंच्या विरोधात जातील, कदाचित पोलरायझेशन होईल हिंदू मुस्लिम, असं काही झालेलं दिसत नाही. मी तेच जेव्हा म्हणालो होतो की जातीय समीकरणांवरती सेक्युलर चेहरा आणि सेक्युलर रणनीती ही वर्कआउट करायची, हा जो बापलेकीचा प्लॅन होता सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदेंचा, तो बऱ्यापैकी वर्कआउट झालेला दिसतोय. मी जेव्हा मुलाखतीसाठी सोलापूरला गेलो तेव्हा सुशीलकुमार शिंदे म्हणले, Ashish, there is no TV media this time, कारण प्रचंड पोलरायझेशन आम्ही काही बोललं की इथं केलं जातं आहे आणि कारण समोरच्यांकडं मोठी मशिनरी आहे. प्रणिती शिंदे दुरूनच म्हणला, हाय हॅलो, इकडनंच निघा तिकडे, मी काही तुमच्याशी बोलणार नाही. या दोघंही बापलेकीनं मला इंटरव्ह्यू नाकारला. तो का नाकारला? की आम्ही काही बोलल्यावरती लगेच रील्स बनतात सोशल मीडियातनं आमच्या विरोधात, मग हिंदू मुस्लिम आणि जातीय ध्रुवीकरण करण्याचे प्रयत्न होतात. आमच्याच बोलण्यातला एखादा धागा घ्यायचा आणि त्याचं वेडवाकडे रील्स बनवायचे किंवा ट्विट करायचं, असं काही प्रकार होतो, पोस्ट होतात, आम्हाला मग इंटरव्ह्यूज द्यायचा नाही असं म्हणून त्यांनी दिलं नाही. ती स्ट्रॅटेजी त्यांची वर्कआउट झालेली दिसते.
पुढचा मतदारसंघ आहे माढा. माढ्यात आपल्याला माहिती आहे की मोहिते पाटील यांना उमेदवारी तिथे हवी होती. मोहिते पाटील यांचा एक स्ट्रॉंग होल्ड तिथे आहे. दुसरं मोठं घराणं रणजित नाईक निंबाळकर, विद्यमान खासदार. माढ्याची लढाई यामुळे जास्त चर्चेत आली की मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये जाऊन अनेक वर्ष राहून बंड केलं उमेदवारीसाठी आणि शरद पवारांनी तेच हेरलं. धैर्यशील मोहिते पाटील यांना पवारांनी तिकीट दिलं. रणजित नाईक निंबाळकर यावरच भाजप आग्रही राहिला. स्थानिक तिथे विरोध झाला होता की ते हरतील ते हरतील, पण नाही, भाजपने त्यांनाच तिकीट दिलं. माढ्याचा निकाल मात्र असा लागलाय की मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळाली 6,22,000 मतं. दुसरीकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना मतं मिळाली 5 लाख मतं म्हणजे 1,20,000 मतांनी धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झालाय. सर, काय वाटतं, माढ्यामध्ये भाजपचं गणित काहीसं चुकलेलं आहे?
काहीसं नाही, बरंच चुकलेलं आहे. एकतर मोहिते घराण्यात तिकीट आलेलं आहे, माढाचं प्रतिनिधित्व मोहिते घराण्याचा एक वारसदार करतोय, ही जी एक भावना अकलूज, माढा, टेंभुर्णी या पट्ट्यामध्ये होती, तर त्याचाही एक फायदा आणि ते जे एक मोहितेंचं गुडविल आहे ते धैर्यशील मोहिते पाटलांच्या कामी आलेलं आहे. विजयदादा पाटलांचं जे गुडविल आहे स्वभावाचं ते कामी आलेलं आहे. आणि त्याच्या उलट रणजित नाईक निंबाळकर यांच्या फलटणमध्येच त्यांना लीड नाही आहे म्हणतात अशी चर्चा आहे. प्लस रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचे बंधू, या सर्वांची भूमिका आणि त्यामुळं असं लक्षात येतं. आणि पुन्हा माढामध्ये पवारांचं सिंपती वोट फार आहे, पवार फॅक्टर पण खूप मोठा आहे मोहितेंबरोबर. पवारांचा आवडता मतदारसंघ पवार तिथनं 2009ला निवडूनसुद्धा लोकसभेवरती गेले होते. तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील यांना जेव्हा घेतलं तेव्हाच त्यांचा विजय बऱ्यापैकी निश्चित झाला होता, तेच निकालात दिसलंय.